एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुलं व्यास आम्ही मग सांगितलं की आम्ही ओन कोणाला पाय लावत नाही आम्हाला लावल्यानंतर तो आम्ही सोडत नाही या उक्तीप्रमाणे असं कोणी समजू नये की या इथे आमची फक्त भक्तीदारी आहे बाकी कोणाची नाही आहे तर त्याने ते विसरून जावं कारण आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे बाळासाहेबांचे शिंदे साहेबांचे समर्थक आहोत शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतोय परंतु ज्या वेळेला आम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला का मग आपल्याला पण समोर दुःख भोगावत लागणार हे लक्षात ठेवा आम्ही बाकी काही जास्त काय बोलत नाही किंवा काही चालत नाही आहे परंतु जो आजचा पक्षप्रवेश आहे तो प्रवेशाने, प्रवेशाने। त्या दिवशी जो झालेला पक्षप्रवेश आणि आजचा पक्षप्रवेश त्यावेळेला असणार होता जिथं असं मला वाटतंय आणि आजचा आहे त्याच्यामध्ये काय असेल ते तुम्ही समजायचं तुम्ही सांगायचं आहे परंतु आम्ही जे काय केलेलं आहे ते आमची जी काय जनता आमच्याबरोबर आलेली आहे त्यांची जी काय कामं असतील अडी अडचणी असतील त्याला सामोरं जाण्याचं काम आम्ही त्यांनी आमदारांनी ठरवलेलं आहे आणि एकनाथ साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज ही मंडी आलेली आहेत कारण ज्यावेळेला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा भर भरून या नगरपंचायतीला दिलं हे कोणाला नाकारता येत नाही मग आम्ही जनते दाखवली आम्ही सांगितलं त्यांनी हे काम पुढून दाखवावं परत आम्ही बोलणार नाही आणि म्हणून करता आजचा हा पक्षप्रवेश हा स्व इच्छेने आलेले लोक होते ह्याच्यामध्ये वेगळं काय नव्हतं आणि म्हणून आज मी त्यांचं स्वागत करतो त्यांना धन्यवाद देतो पहिला तर मुद्दा आम्ही त्या राजू साबेला सांगितलं नव्हतं आमच्या आईचं नाव द्या का एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ना आमच्या आईचं नाव द्या त्यांनी शिंदे साहेबांच्या आईचं नाव दिलं गंगूबाईचं आणि आमचं विटाबाईचं दोन्ही नाव त्यांनीच हे केली आम्ही काय सांगितलं नाही आता आमच्या आईचं नाव कमी केलंय आता एकनाथ शिंदे साहेबांच्या आईचं नाव कमी नाही केलं म्हणजे झालं एवढं तरी आम्ही मग कमावलं असं बोलू ठाकरे असं आदित्य ठाकरे आम्ही थोडं कडवड बोलतो आणि वस्तुस्थिती बोलतो आम्ही चुकीचं बोलत नाही बोलणार पण नाही जी वस्तुस्थिती आमच्या पासून जी काय ती आम्ही बोलायचा प्रयत्न केला त्यांना कसं काय वाटेल बऱ्याचशा पालकमंत्री व्हावा त्यांना वाटेल ना की वेगळा कोणतरी व्हावा त्यासाठी त्यांना लकलाभ होते स्वार्थासाठी पालकमंत्री पदाचा रायगडमध्ये वाद सुरू आहे छत्रपती शिवाजी रायगड रायगडमध्ये पालकमंत्री पदाचं स्वार्थासाठी वाटता का अरे ज्या मावळ्याने अडीच वर्ष यां पालकमंत्रीपद किच चीज आहे ज्या अडीच वर्षाचं मंत्रीपद हल्ली कोण ग्रामपंचायतीचा सदस्य पद सोडत नाही मंत्रीपद सोडलं दूरच राहिलं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भरतशेटचं नाव कोरलं गेले लक्षात ठेवा की मंत्रिपदाच दिलेलं नाव आम्ही थांबवलं म्हणून विचारा त्यांना त्यांच्यात हिंमत आहे का बाबा मुख्यमंत्री आम्ही पण मंत्री पाहिजे एकनाथ शिंदे साहेबांनी केले नाही मी मुख्यमंत्री असताना मुलाला मंत्रीपद दिलं नाही हे थोडस अनुभव आहे एकनाथ शिंदे तर माहिती सरकारच्या आहे ते कमी पडताना दिसतय का अजिबात नाही वाढताना दिसतय कमी पडताना का दिसतंय अरे एकनाथ शिंदे साहेबांच्या केलेल्या काम कोणाला नाकारता येते का मग त्याच्यामध्ये ते कमी कुठलं पडत पालकमंत्र्यावरती स्टे आला नसता हे लक्षात ठेवा महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम